नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. या पुढील बातम्या पहा लोक महाराष्ट्र माझावर. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे येत्या सतरा तारखेला पैसे जमा होतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या महिलांच्या खात्यात येत्या सतरा तारखेला पैसे जमा होतील, तर पुढच्या महिन्यात अर्ज करणाऱ्या महिलांना तीन महिन्यांचे पैसे एकत्र मिळतील, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. धुळ्यात साक्री येथे आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रचार प्रसार कार्यक्रम आणि साक्री उपजिल्हा रुग्णालयाचा उद्घाटन सोहळा झाला. त्यावेळी ते बोलत होते. या योजनेअंतर्गत महिलांना पैसे मिळणार नाहीत, हा विरोधकांचा प्रचार खोटा आहे. महिलांना पैसे मिळू नयेत अशीच त्यांची इच्छा आहे, अशी टीका मुख्यमंत्र्यांनी केली. या योजनेचा लाभ घेण्यापासून एकही लाभार्थी वंचित राहू नये यादृष्टीनं प्रशासनाकडून आवश्यक ते सर्व प्रयत्न केले जात आहेत, असं ते म्हणाले. पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र माझा लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.